दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
We are going to present a project on means of transport generation. In this project, we will see that how the generation and the generation of
दर्शन अकॅडमी देवळालीने दिनांक 16 डिसेंबर 2023 रोजी हार्मोनियस एक शाश्वत सहकार्य या नावाने एक प्रदर्शन आयोजित केले होते. या प्रदर्शनात दर्शन अकॅडमीतील इयत्ता दुसरी ते दहावीच्या विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. सदर कार्यक्रमास मुख्य अतिथी म्हणून माननीय प्रवीण प्रभाकर जोशी सर होते, ज्यांचा नाशिकच्या HPT arts आणि RYK विज्ञान महाविद्यालयात सहाय्यक प्राध्यापक असल्याचे गौरवान्वित येते. माननीय श्री रवींद्र शास्त्री सर हे शास्त्रज्ञ असून NCSC National Children Science Congress येथे कार्यरत आहेत. त्याचप्रमाणे माननीय श्री प्रवीण जोशी सर हे सुद्धा NCSC येथे कार्यरत आहेत. यांच्या समवेत श्रीमती देवी लखमियानी मॅम तसेच दर्शन अकॅडमी पब्लिक स्कूलच्या मुख्य दीपिका श्रीमती उर्मिला शर्मा मॅडम उपस्थित होत्या. प्रारंभी प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते प्रदर्शनाची सुरुवात दीप प्रज्वलन करून करण्यात आली. दीप प्रज्वलनाच्या वेळी विद्यार्थ्यांनी सरस्वती गायन अतिशय तालासुरात केल्याने तेथील वातावरण अतिशय संगीतमय व मंगलमय झाले होते. प्रमुख पाहुण्यांनी विद्यार्थ्यांची विज्ञान प्रतिकृतीची पाहणी केली. पाहणी करत असताना प्रमुख पाहुण्यांच्या लक्षात आले की विद्यार्थ्यांचे विज्ञान प्रदर्शन हे अतिशय नाविन्यपूर्ण असल्याचे दिसून येते. विद्यार्थ्यांचे विज्ञान प्रदर्शनाचे मॉडेल असे: कृषीत AIचा वापर, smart city, mode of transportation, organic शेती, गरिबीचे कारण मिटवायचे कसे, बोरवेलचे शुद्धीकरण शोध, समुद्रांची ॲसिडिफिकेशन, पुरुष स्त्री शक्ती समानता, शहरीकरणाच्या प्रभावाची समीक्षा, शांतता व न्याय सर्वांसाठी असे विविध विषयांवर विद्यार्थ्यांनी त्यांच्या प्रदर्शनात प्रदर्शित केले. विद्यार्थ्यांनी आपले मॉडेल आणि पोस्टर्स त्यांच्या आत्मविश्वासाने प्रस्तुत केले. विद्यार्थ्यांना विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे त्यांनी अतिशय आत्मविश्वासाने देत असता प्रमुख पाहुण्यांचे मन जिंकले.
We are going to present A project on means of transport generation. In this project, we will see that how the generations are changing and the generation how the transports are changing. In the old time, there were no transport.
म्हणतात ना, महत्वाकांक्षा असल्याशिवाय माणूस मेहनत करत नाही आणि मेहनत केल्याशिवाय महत्वाकांक्षा पूर्ण होत नाही. असेच काही विद्यार्थ्यांच्या प्रदर्शनात दिसून आले. प्रत्येक विद्यार्थ्याने आपली प्रतिकृती सादर करण्यासाठी जीव ओतलेला दिसून आला, असे प्रदर्शनाचे प्रमुख पाहुणे श्री प्रवीण प्रभाकर जोशी सर व श्री रवींद्र शास्त्री सर यांनी वक्तव्य केले. काही विद्यार्थ्यांचे मॉडेल्स हे पॅटर्नकडे जाण्या एवढ्या लायक असल्याचे सांगून विद्यार्थ्यांचा उत्साह द्विगुणित केला. तसेच विद्यार्थ्यांचे तोंड भरून कौतुक केले. इयत्ता दुसरीचे विद्यार्थी मोठ्या दिमाखात आपले प्रोजेक्ट सादर करत असताना दिसून आले. विद्यार्थ्यांचा एवढा उत्साह पाहून वातावरण अतिशय प्रसन्न झाले होते. विज्ञान चमत्कार आणि वैज्ञानिक खेळ हे प्रदर्शनाचे मुख्य आकर्षण बनून राहिले.
दर्शन अकॅडमीमध्ये आत्ता जे सायन्स एक्झिबिशन भरलेलं आहे, त्याच्यातले बरेचसे प्रोजेक्ट्स हे इनोव्हेटिव्ह आहेत. त्याच्यामधून काहींमध्ये जे पोटेन्शियल आहे आणि त्यांनी जे बॉटम ऑफ हार्टपासून ते प्रेझेंट केलं ते वाखाणण्यासारखं आहे. त्यातल्या मुलांचे सगळी जी त्यांनी इंटलेक्च्युअल प्रॉपर्टी वापरली आहे, तर काही प्रोजेक्ट्समध्ये पेटंटसारखं पोटेन्शियल पण आहे. नक्कीच भविष्यामध्ये ही मुलं चांगल्यापैकी पुढे जाऊ शकतील. दर्शन अकॅडमीला शुभेच्छा.
शाळा म्हणजे मी खरोखरच म्हणजे मुलं इतक्या सुंदर उत्तरं देतात, इतकं बेस्ट एक्सप्लेन केलं, म्हणजे हे पाहून खूपच छान वाटलं. आणि ग्रीनरी वगैरेबद्दल त्यांना आत्तापासून माहिती आहे, ग्रीन एनर्जी वगैरे ते पण इम्पॉर्टंट आहे.
इको फ्रेंडली.
आणि बरेचसे त्यांनी स्वतः डेव्हलप करून म्हणजे जो विचार केला आपल्या कम्पॅरेटिव्ह तर ते खूप पुढे आहेत, खूप पुढे आहेत. म्हणजे आपण त्यांना <laughs> हे पण करू शकत
सर, आपल्याला कोणता प्रोजेक्ट जास्त आवडला?
तर फूड, हां, food storage, that is good project. Model is also good. So you are developing. Yes. खूपच सुंदर एक्झिबिशन मुलांनी बनवलेलं होतं. बऱ्याच वेगवेगळ्या कन्सेप्ट त्यांनी ॲड केले आहेत. बरेचसे सायन्सचे प्रिन्सिपल वापरलेले आहेत. ग्रीन एनर्जीबद्दल सगळ्यांना माहिती आहे. गार्डन वगैरे किंवा फूड स्टोरेज अशा बऱ्याचशा कन्सेप्ट त्यांनी स्वतः डेव्हलप केलेल्या आहेत आणि अतिशय सुंदर एक्झिबिशन केलं मुलांनी.
यहाँ पर जो दर्शन एकेडमी ने बहुत अच्छा प्रोजेक्ट जो किया है, बच्चों के हाथों से जो ट्रेनिंग का ये नए नए प्रोजेक्ट बनाए हुए हैं, जिसे देखकर उनके अंदर जो क्रिएटिविटी है उसका बहुत अच्छा इस्तेमाल किया जा रहा है। उनकी जो माइंड फ्रेश किया जा रहा है और वो हिसाब से उन्होंने जो प्रोजेक्ट बनाया है बहुत ही अच्छे तरह से सुंदर तरीके से बना है, जिससे उनकी जो बौद्धिक क्षमता में बढ़ने में बहुत उपयोग हो सकता है। तो दर्शन अकेडमी के लिए बहुत मन धन्यवाद देता हूँ मैं, और ये अच्छे प्रोडक्ट हमेशा करते रहे ऐसे, उसके लिए thank you.
अच्छे से प्रोजेक्ट बनाया है, उनके टीचर्स लोगों ने भी अच्छा गाइडेंस किया है और सभी बेटर है, एक से बढ़कर एक प्रोजेक्ट बनाए हैं।
Well done, keep it up बच्चों, ऐसे ही काम करते रहो.
Really come up and thrown lots of light and enlightened us as to how we should go ahead with what we are doing. Shastri sir, I'm especially thankful to you. He is not well, still he has taken up his time.
प्रमुख पाहुण्यांना पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. तसेच मुख्याध्यापिका श्रीमती उर्मिला शर्मा यांनी प्रमुख अतिथी, शिक्षक व सर्व विद्यार्थ्यांचे आभार मानले. Bhaiyasaheb Katare, Daksh news, Deolali camp, Nashik.